नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पशुसंवर्धन आयुक्तालय पुणे येथे भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि त्यासाठी मित्रांनो वीस हजारापासून तर छप्पन्न हजार रुपयेपर्यंत तुम्हाला पगार देखील दिला जाणार आहे. यामध्ये data entry operator, veterinary graduate यासारखी पदे भरली जाणार आहे आणि यासाठी मित्रांनो वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन पुणे यांच्या मार्फत या ठिकाणी वॅकन्सी सुटलेल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून कंत्राटी पद्धतीने मानधन तत्वावरती अर्ज मागवले जात आहे. यामध्ये वेटरनरी ग्रॅज्युएटचे दोन वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी छप्पन्न हजार इतका प्रतिमाह पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. तर डाटा एंट्री या पदाच्या दोन वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी वीस हजार रुपये प्रतिमाह इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. वेटरनरी ग्रॅज्युएट या पदासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठाची पशुवैद्यकीय शास्त्रातील पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त एम एस सी I टीची परीक्षा उत्तीर्ण असणं देखील आवश्यक असणार आहे. शासकीय सेवेतील जर तुमच्याकडे काही अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. त्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटर हे जे पद आहे या पदासाठी बारावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. जर पदवी असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त M S C I T, इंग्रजी व मराठी टंकलेखन परीक्षा उत्तीर्ण असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. डाटा एंट्री ऑपरेटर पदाचा कमीत कमी तीन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि यासाठी मित्रांनो वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज सादर करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण माहिती तुम्हाला W W W dot A H D dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाची सविस्तर माहिती बघू शकणार आहे. यामध्ये फॉर्म तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अशा पद्धतीचा फॉर्म असणार आहे. हा फॉर्म तुम्हाला पूर्ण फिलअप करून याबरोबर नेसेसरी जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती कोरिअरने किंवा पोस्टाने पाठवायचे आहेत किंवा समक्ष जाऊन देखील किंवा मेलद्वारे देखील तुम्ही अर्ज तुमचा सादर करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमची पोस्ट या ठिकाणी टाकायची, ज्या पोस्टसाठी तुम्ही अर्ज करताय. त्यानंतर अलीकडचा साईजचा पासपोर्ट आकाराचा फोटो या ठिकाणी चिपकवायचा आहे. त्यानंतर जे इन्फॉर्मेशन या ठिकाणी विचारले आहे यामध्ये तुमची पर्सनल इन्फॉर्मेशन असेल, एज्युकेशनल डिटेल्स असतील किंवा त्यानंतर एक्सपिरियन्स डिटेल असेल, हे सर्व डिटेल्स तुम्हाला भरून दिलेल्या ॲड्रेसवरती पाठवायचे आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, अकरा महिन्यासाठी कंत्राटी स्वरूपाचं हे पद असणार आहे. यामध्ये तीन पासपोर्ट आकाराचे फोटो तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहे. फोटो जो तुम्ही पेस्ट करणार आहे अर्जावरती चिपकवणार आहे त्या फोटोवरती तुम्हाला साईन कशा पद्धतीने करायची ते इथे दिलेलं आहे. अर्धी साईन तुमची कागदावरती आली पाहिजे आणि अर्धी साईन जी आहे ती तुमची फोटोवरती आली पाहिजे. अशा पद्धतीने तुमची साईन करायची आहे. त्या अर्जाबरोबर तुम्हाला संपूर्ण जे शैक्षणिक अर्हता धारण करीत असल्याचे जे कागदपत्र आहे त्याचे झेरॉक्स प्रती जोडायचे आहे. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला, त्यानंतर ओळखपत्राचा एक पुरावा तुम्हाला या ठिकाणी जोडायचा आहे. याबरोबर वीस जून दोन हजार चोवीस ही तुमची अर्ज सादर करण्याची शेवटची डेट असणार आहे. आणि यासाठी मित्रांनो अर्जासोबत जे जे डॉक्युमेंट आहे हे डॉक्युमेंट तुम्हाला दिलेल्या ॲड्रेसवरती म्हणजेच आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र राज्य पशुसंवर्धन आयुक्तालय स्पायसर कॉलेज समोर औंध पुणे या ॲड्रेसवरती स्पीड पोस्टाने किंवा कोरिअरने पाठवायचे आहेत किंवा प्रत्यक्ष जाऊन देखील तुम्ही ते सादर करू शकणार आहात. यामध्ये मित्रांनो हा जो ईमेल ॲड्रेस दिला आहे या ईमेल ॲड्रेसवरती देखील तुम्ही तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज आणि त्याबरोबर जे डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट पाठवू शकणार आहे. यापैकी कोणत्याही एका पद्धतीने तुम्ही तुमचा अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला मुलाखतीचा दिनांक, स्थळ, वेळ, बाकीच्या ज्या सूचना आहेत त्या सूचना ईमेलद्वारे कळवण्यात येणार आहे. अशा पद्धतीने मित्रांनो दिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला तुमचा अर्ज सादर करणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता वेटरनरी ग्रॅज्युएट असेल किंवा डाटा एंट्री ऑपरेटर असेल यासाठी कोणकोणते जबाबदारी असणार आहे, कोणकोणती कामं असणार आहे जॉईन केल्यानंतर त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी दिली आहे, ती तुम्ही वाचून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो सेवेबाबत काही सूचना दिलेल्या आहे त्या देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकता. अकरा महिन्यासाठी करार पद्धतीने हे पद भरलं जाणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी वाचून घ्यायची आणि अशा पद्धतीने मित्रांनो वीस जून दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.